मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील गाडीखेल कटफळ या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक पाच जून रोजी भव्य दिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या वतीनं या भव्य दिव्य अशा मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातली नामांकित फाटी म्हणून कटफळ गाडीखेल फा फाटीचा नामोल्लेख केला जातो. या फाटीवरती हे मैदान संपन्न होणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पाडणार आहे, हे सगळं या मुलाखतीच्या माध्यमातून आपण आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्कार.
आबा, काय सांगाल, कशानिमित्त या मैदानाचं आयोजन करण्यात आले?
ही भैरवनाथ केसरी अ, केसरी अ, म्हणून मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बरं, आणि कुठं पार पडणार आहे आबा?
ही कटफळ गाडी केलं शिरसुफळ फाटीवर. अख्ख्या महाराष्ट्राला फाटी माहिती आहे, गेल्यास मोठं मैदान झालेलं ती फाटी.
बरं, आणि आता आज काय करण्यात आले आज मैदानाचं काय?
आज काय ना, आज अ, म्हणजे आजपासून सुरुवात केली मैदानाची अ, अ, फाट्या ही टाकायला.
बरं,
पहिल्या फाटी ऑलरेडी आहेत, पण ती थोडं तासही कराय चालू केलं, दुरुस्ती करायला चालू केलं.
गिरवून घ्यायचं काम चालू, दुरुस्ती करायला चालू केले. मैदानाची स्थिती कशी? अख्ख्या सबंध महाराष्ट्रामध्ये जबरदस्त असा मान्सून पूर्व पाऊस झाला, ह्या मैदानाची स्थिती कशी?
आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, पडत्या पावसात ही मैदान होणार.
बर,
मैदान एक नंबर आहे. पाऊस येऊ काय येऊ, म्हणजे कोणते अ, बैलांना वासरांना पळायला अडचण येणार नाही. कटनाची फाटी आहे.
कटनाची फाटी. आणि काय आता ऑनलाईन नोंद चालू झाली का?
ऑनलाईन नोंद आजपासून चालू झालेली आहे.
बरं, आणि आम्हाला संपूर्ण मैदान झाल्याची बाईट, संपूर्ण मैदान तयार झाल्याची बाईट किती दिवसात पाहायला मिळेल?
तर सर अ, तीन तारखेला तुम्हाला टोटली मैदान तयार करून तीन तारखेला हा सगळं फुल अँड फायनल देतो.
तीन तारखे सगळं फुलं. आता काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
आजपासून ऑनलाईन नोंद चालू झाली तर आपण फक्त अ, एक अ, एक हजार गाडी नोंद घेणार आहे, तर एक हजारपेक्षा प्लसच गाडी होईल इथं.
बर बर बर
त्याच्यामुळंच लवकरात लवकर अ, सर्व बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून सहकार्य करावे.
सहकार्य करा. बरं मित्रांनो, आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. सगळीकडं आम्ही ऑनलाईन नोंद करा म्हणून का आव्हान करतोय, कारण की सगळीकडं मैदानं थांबलेली आहेत आणि काही ठराविक मैदान होत आहेत. आणि अगोदर चार पाच दिवस ऑनलाईन नोंद चालू करण्याचं कारण असं की ऑनलाईन नोंद करत असताना टेक्निकल काय प्रॉब्लेम येऊ नयेत म्हणून ही नोंद चालू करण्यात आली. त्यामुळं लवकरात लवकर ही बाईट पाहत असाल तर लगेचच ऑनलाईन नोंद करून घ्या, आयोजकांना सहकार्य करा. कारण की कारण की गाड्या ह्या जवळपास हजार एक हजारच्या दरम्यान येणार, त्यामुळे सगळ्या दृष्टीने तयारी करण्यासाठी बाईट आपण घेतोय अगोदरच.
एक हजार प्लस होते.
आता आपण वळूयात आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक स्वप्नील शेठ सनद. नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीनं आता मैदानाची तयारी सुरू करण्यात आली?
नमस्ते. नाही, मैदान असा प- पूर्णपणे तयारच आहे. फक्त थोडाफार किरकोळ डागडुजी तेवढं करायचं राहिलं, बाकी मैदान तयार आहे.
बर, काय आव्हान करताल बैलगाडी चाल चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
नाही, ऑनलाईन नोंद करून बैलगाडी मालकांना सहकार्य करावं, कारण मैदान चांगलं होणार आहे. आता सध्याला पावसामुळं सगळीकडं रेवटेचं वगैरे म्हणजे मातीचं वगैरे रान असल्यामुळे बाहेर काय मैदान व्यवस्थित होत नाहीत, पण इथं पूर्ण कटनाची फाटी आहे, कुठेही पाऊस पडला तरी पाणीच असणार नाही अशा पद्धतीचं मै- मैदान आहे.
आणि मित्रांनो, मागच्या तीन दिवसापासून या ठिकाणी अजिबात एक टिपका सुद्धा पाऊस पडलेला.
पाऊस तर पडलेलाच नाही. आता पण चा- बघता तुम्ही की सराव रिहर्सल ते चालू आहेत.
रिहर्सल चालू आहे. आता बक्षिसाचं स्वरूप काय राहणार आहे? एक आदत एक बैल.
बक्षिसाचं स्वरूप एक आदत एक बैल मैदान आहे. अं, पहिलं बक्षीस एक लाख अकरा हजार रुपये, दुसरं एकाहत्तर हजार रुपये, तिसरं बक्षीस एकावन्न हजार रुपये, चौथं एकतीस हजार रुपये, पाचवं एकवीस, सहावं पंधरा आणि सातवं अकरा हजार रुपये असे सात बक्षीस आहेत.
बरं, आणि प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी अकराशे रुपये.
अकराशे रुपये. तर आता ऑनलाईन नोंद आजपासून चालू करण्यात आली.
ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. जास्तीत जास्त बैलगाड्या मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रदीप नाना अ, खोमने. नमस्ते नाना.
नमस्ते.
नाना, काय सांगाल, आज तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने मैदान आहे? अ, पाऊस झाला तरी या मैदानाची स्थिती काय?
जरी पाऊस झाला ना तरी मैदान हे पडण्याचे योग्य आहे. प- कुठं म्हणजे नाही का चिखल बिकल काय होणार नाही, काय नाही. कटण्याचे फाटे आणि अं, पल्ला पण अं, नऊशे फूट ठेवलेला आहे.
हां. मित्रांनो, नऊशे फूट पल्ला ठेवण्यात आलेला आहे आजचा. अ, बाकी कधीपर्यंत काम पूर्ण होईल? पा- फाटी कधी उजळून होईल?
का काम पूर्ण झाले जमा आहे. काय असं म्हणजे एक्स्ट्रा काय करायची गरजच नाही इथं.
हां,
ऑलरेडी सगळ्या फाट्या चालू आहेत इथं. आता फेऱ्या बिरे चालू आहेत बैलांचे, काय विषय नाही म्हणजे नाही का, एकदम ओके सगळं.
बरं, काय एकदम ओके सगळं. काय आव्हान करताल नोंद करण्याच्या संदर्भात?
नोंद करा जास्तीत जास्त संख्येने आणि लवकर नोंद करा. काय झालं माहिती आहे का, फाटी चांगली असल्यामुळं बऱ्याच लोकांचे फोन बिन आल्यात आणि बक्षीस पण भरपूर ठेवले आपण, त्याच्यामुळं अं, हजार प्लस गाडी शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार.
हजार प्लस गाडी शंभर टक्के होणार. बरं, चला. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक मनोज आबा जगताप. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, बऱ्याच महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानाची उत्सुकता आहे. बारामतीतलं कटफळ फाटीचं पावसाळ्यातलं मैदान हे महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांसाठी पर्वणी ठरत असतं. अं, बैलगाडी मालक या मैदानाची उत्सुकतेने वाट पाहत असतो. आता कशा पद्धतीची तयारी सुरू आहे तुमची?
मैदानाची सगळी तयारी झालेली, थोडीशी डागडुजी आहे ती पण पूर्ण आजच्या दिवसातच होईल.
बर
दोन दिवसात तुम्हाला परमिशन भेटेल आणि लॉट आहे ते आदल्या दिवशी सगळे लॉट निघतील.
बर
दुसरे लॉट चार तारखेला संध्याकाळी लॉट काढले जातील.
म्हणजे चार तारखेला संध्याकाळी लॉट काढले जातील. अपेक्षित किती नोंद तुमची तरी साधारण?
अपेक्षित एक आठशे नोंद होईल.
आठशे ते हजारच्या दरम्यान.
आठशे दहा.
सगळ्या तयाऱ्या करण्यात आल्यात का? एवढ्या मोठ्या बैलगाडी अं, बैलगाडी या स मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहणार आहेत, सगळ्या पद्धतीने तयारी करण्यात आली का तुमच्याकडनं?
हा सगळ्या पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे. बारामती तालुक्यात आजपर्यंत कुठलंही मैदान असं खराब झालेलं नाही आणि हे तर संघटनेचं मैदान आहे, त्याच्यामुळं कुठल्याही बैलगाडी मालकांनी संकेत बाळगू नये आणि जास्तीत जास्त नोंद करावी आणि आम्हाला सहकार्य करावं.
बर, हां, हं. सहकार्य करावं. चालते, धन्यवाद आबा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बारामतीतील प्रसिद्ध बैलगाडी मालक आर के गौंड साहेब आहेत. साहेब नमस्ते.
नमस्ते.
मैदान सौजन्य तुमचे खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांच्या वतीने तुमच्या तुम्हाला. तर काय सांगाल, आता कशी स्थिती आहे मैदानाची?
मैदानाचं आता काम चालू आहे, दोन दिवसात पूर्ण होईल.
हां, बरं बरं. काय आव्हान करताल नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
नोंद आजपासूनच सुरू करायला काय हरकत नाही.
बरं, मैदान कसं आहे पळायला आदतच्या बैलांसाठी?
मैदान चालू पावसातसुद्धा पाहण्यासारखं मैदान आहे.
चालू पावसात सुद्धा मित्रांनो मैदान होऊ होऊ शकतं असं गौंड साहेबांनी सांगितलेलं आहे. तर नोंद करण्याच्या संदर्भात काय आव्हान कराल, वेळेत नोंद करण्याच्या संदर्भात?
वेळेत लवकरात लवकर नोंद करून एक हजाराच्या आतमध्येच नोंद घेणार आहे ते.
बरं,
त्वरित लवकर नोंद करून घ्यावी.
चालतंय, धन्यवाद साहेब.
Thank you.